बघा इकडे उंबर आहे, आपण इथे जाऊया. बघा मुंबई मुंबई नाही उंबर खरीच. हाय नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आंघोळ करायला आणि आंघोळ करायला जातोच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये आमच्या म्हणजे शेतावरील जो आजूबाजूचा परिसर आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला पटापट आंघोळीला जाऊ. टॉवेल वगैरे मी घेतलेला आहे आणि पटापट जाऊया आपण. तर हे आहे करवंद. करवंदीला फुलं आलेले आहेत. हे फुलं इकडे पण लागलेले आहेत. आता यांना म्हणजे आंबट आंबट करवंद लागतील. बघा किती भारी मुंग्या आहेत. आम्ही लहानपणी असताना हे म्हणजे फुलं तशी तोडून खायचो, गारामध्ये कुटून वगैरे मस्तपैकी खायचो करवंद. करवंद लागली तर आणखी खूप जोरात मजा आमची, लोणचं करायला भेटेल. आणि पुढे आतमध्ये कोयला आहे बघा, लागलं तर ते एकदम बेकार काम आहे त्याचं, रडवतं. तर तर आपल्या आंघोळीचं ठिकाण मी तुम्हाला दाखवतो. लहानसं आहे, तिथं पाणी पण आटतं आणि सकाळपर्यंत पाणी तिथं पूर्ण ते भरून झालेलं असतं. तर ते मी ठिकाण तुम्हाला दाखवतो, चला बघा. बघा म्हणजे किती भारी जागा आहे खेळायला. इकडे मस्त शांत येऊन झोपायचं पण मस्त वाटेल. इकडे आहे सावर, आम्ही याला म्हणतात, याला लाल लाल फुले येणार. तर बघा इकडे दगडे म्हणजे पुढे विहीर आहे आणि हा वातावरण मी इकडे कधी कधी नेटवरती येतो. बघा किती भारी दिसतं. इकडं बैल वगैरे आहेत. इकडं सूर्य आता मावळायला जाईल इकडे. तर पुढे आपलं म्हणजे आंघोळीचं ठिकाण आहे, पाणी थोडंसं आहे ते, तिथे आपण आंघोळीला जाऊ. बघा किती भारी. पुढे आपल्या आलेलं आहे ठिकाण छोटेसे. हे आपलं लहानसं ठिकाण आहे आंघोळीचं. रोजचं आपण इथेच आंघोळ करायला येतो. हे आहे चोळणी आणि हे आहे पाणी आणि हे आहे झरी. त्या विहिरीतून पाणी म्हणजे हे येतं ते पर्यंत तिथं आपल्याने बांध भरलेला आहे. बांधावरून पाणी इकडे खाली जातं. तर तुम्हाला कुठे जातं दाखवतो. बघा हे पाणी म्हणजे आतापर्यंत राहिलं आहे, चांगली गोष्ट आहे. इकडे खालपर्यंत पाणी जात आहे. हे बघा इकडे पूर्ण इकडे पाणी जातं. उंबार, याला उंबरं लागलेले नाही आहेत. तुम्ही काय याला अंजीर म्हणत असाल.
पण सध्या याला एक नाही लागलेलं आहे, पाण्या ठिकाणी आहे तो. तर बघा खालती किती भारी. आणि हे जागा आहे, लोकेशन आहे. तिकडे बघा पाणी हे पूर्ण तिकडे जातं. इथून फोन पडला म्हणजे कामातून गेला. हे आपलं लोकेशन. आय्या मित्रांनो, चप्पल सरकतं इथून पडाल असं वाटत. तर इथून आपण जाऊ पळूया. करवंदीचं काट चप्पल कडक असल्यामुळे सरकत ते रे. पटापट आंघोळ करूया आणि पुढचं एक खतरनाक झाड तुम्हाला. हा त्याच्या कपडे ठेवलेला आहे, आता पटापट काढतो आणि आंघोळ करून तुम्हाला पुढचे ते झाड पण दाखवतो आणि ती जागा पण दाखवते कसं काय आहे ते तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्याला तोपर्यंत डमरेला आपल्याला आंघोळ करायला आपल्याला डमरेला तर लागणारच. आपलं रोजचं स्पेशल आहे डमरेला आहे. करून पूर्ण इकडून पाणी येतं. आणि हे अंडरवेल माझ्या मित्राचे आहे, तो घेऊन जात नाही कारण तो कामाला गेलेला आहे. तर आपल्या आंघोळ झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला याच्या पुढचं मी व्ह्यूज दाखवतो कसं आहे ते. विहीर दाखवतो पहिल्यांदा. हे पाणी पूर्ण म्हणजे या विहिरीतून मुरून पुढे वाहतं. आणि त्या हे पूर्ण हे देवाचं ठिकाण आहे. हे आपल्या गावकरी देव मान गावकरी लोक मानतात देवाला. तर हे पूर्ण ठिकाण त्या देवाचं आहे. इकडे हे जांभळे आहेत ना, हे पण त्याच ते तेच देवाचं ठिकाण आहे हे. बघा मी किरा कसं आहे तिथे बघा आत गेलं. तर हे पाणी बघा पिण्याजोगं आहे का नाही. हे पाणी आपल्या गावाला पोहोचवलं जातं. ही पाईपलाईन आहे पूर्ण या ठिकाण तिकडे वरती एकदम लांब. आणि हे आहे ते इकडे आहे बघा, मला दाखवतो. हे आहे देवाचे ठिकाण. इकडे आपले देव पण आहेत बघा. आणि इकडे म्हणजे ही पूर्ण जागा आहे ना ही, म्हणजे इकडे बैल गुरं वगैरे आहे ते या उन्हाळ्याच्या दिवशी इकडेच राहतात. पण पहिल्यांदा इकडं पाणी नाही आहे बैलांना पिण्यासाठी आटलेलं आहे.
तर मित्रा, मागे साथी होत आहे ना देवा, म्हणजे देवाला सिंदूर वगैरे लावतात. तर इकडे कोंबड्या वगैरे भुजलेल्या आहे आणि तीन तीन बकरे असतील, तीन इकडे तोडलेले. इकडे पिसं वगैरे बघा. आणि हे वरती आहेत ना हे जुनी झाडं, त्याच्यामध्ये तोपर्यंत आम्ही नसेल तोपर्यंत ही झाडं आहे. मागे दोन आंबे आहेत, पूर्ण वाळलेले आहेत. इकडे आपली देव देव वगैरे आहे. तर इकडे कोंबड्या वगैरे भुजलेल्या आम्ही, म्हणजे आपल्या लोकांनी. तर बघा, झाड किती किती म्हणजे वर्ष जगलं असेल कमेंट करा, कारण एकदम जुनी झाडं आहेत या ठिकाणी. हे पण झाड बघा, याच्या आतमध्ये पिलं, पाखाची पिलं वगैरे असतात, काही पण असू शकतं. आणि हे देवाचं ठिकाण वगैरे आहे. गावकरी माणूस देवाला खूप मानतात. आणि हे बघा, हे किती खतरनाक, याला आंबे लागायचे. लहानपणी आम्ही घर सोडून म्हणजे सर्व दि सगळा दिवस इथेच आम्ही ह्याच आंब्याखाली येऊन आंबे खायचे. पण आता काय आंबा पण नाही राहिला मित्रांनो. आणि हे करवंदी बघा, हा आंबा पूर्ण इकडे होता आणि हा आंबा सरळ होता. जवळून दाखवतो, पण भीती पण वाटते मित्रांनो. मुरला वगैरे आणि करवंदी इकडे बघा, मुरला वगैरे तर मग खलास. ही आहे जांभळ, ह्या पण जांभळे आहेत इकडे. तर ह्या जांभळे मित्रांनो, ह्या जांभळी जांभळाला मोठी जांभळं लागतात. आंबा आंब्याजवळ जाऊया. इकडे पूर्ण आंबे पडायचे. आम्ही इतके तीन गावची मुलं या आंब्यावरती आंब्याजवळ यायचे आंबे खायला. बघा किती झाड आहे. खाऱ्या वगैरे साप वगैरे यामध्ये राहतात. भोवर पण मधमाशीचं पोळं पण यामध्ये होतं. एका मुलाला चावलेला तर मुलगा सरळ धावत वझऱ्या आमचे जे ठिकाण आहे त्यामध्ये जाऊन उडून पडला. खूप त्याचे चावलेले आहे. बघा, पूर्ण जंगल आहे हा. मी कोयलू तुम्हाला दाखवतो, लागलं तर मोठ्या माणसाला रडवतो. हे आहे कुयलू, त्याला पण टच पण करणार नाही. बघा किती खतरनाक आहे.
हे आपलं म्हणजे देवाचं हे ठिकाण आहे. आणि इकडे आपले हे झाड आहे ना, मोठं झाड, तिथे आपले वाडे आहे. तर मित्रांनो, जे ज्याने कोणी माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर thank you, धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आता एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू किंवा सांगा काय दाखवते, मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला तर बाय आता.